पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नव्हे तर कष्ट करणाऱ्यांच्या तळहातावर आहे, असे विचार मांडणारे लोकशाहीर Annabhau Sathe, गोरगरीब दीनदलितांच्या भावना आपल्या साहित्याच्या माध्यमातून मांडणारे साहित्यिक Annabhau Sathe, दीड दिवस शाळेमध्ये जाऊन शाळेतील अभ्यासक्रमासाठी आपलं साहित्य उपलब्ध करून देण्याचं काम करणारे लोकशाहीर Annabhau Sathe यांना त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. Annabhau Sathe यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मध्ये सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव या ठिकाणी झाला. Annabhau साठेंचं मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे होतं. नंतर त्यांचा संपर्क मार्क्सवादी विचारवंत श्रीपाद अमृत डांगे यांच्याशी आला आणि मार्क्सवादी चळवळीमध्ये कार्य करत असताना तुकाराम हे नाव मागं पडलं आणि अण्णा हे नाव पुढं आलं आणि Annabhau Sathe म्हणून नंतर प्रसिद्ध झाले. घरची परिस्थिती अगदी हालाकीची असल्यामुळे त्यांना मिळेल ते काम करावं लागत होतं आणि ते काम करत असताना त्यांनी कधीही काम छोटं व मोठं याचा विचार न करता मिळेल ते काम केलं. एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये लाल बटवा कला पथकाची स्थापना केली व या कला पथकासाठी लागणारा पोवाडा, लावण्या व वगनाट्य लिहिण्याचं काम केलं. हे करत असताना तमाशाच्या माध्यमातून ते समाज परिवर्तन करण्याचं काम करत होते. मात्र जेव्हा तमाशा हा प्रकार बंद करण्यामध्ये आला व लाल बटवा बंद करण्यात आलं तेव्हा त्यांनी मोठं आंदोलन केलं आणि समाजामध्ये तमाशाची जागा लोकनाट्यानं घेतली आणि लोकनाट्याच्या माध्यमामधून ते समाज परिवर्तन करत होते. Annabhau Sathe यांनी फक्त साहित्यच निर्माण केलं असं नाही, तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये असणारं Annabhau साठेंचं योगदान हे अनन्य साधारण स्वरूपाचं आहे. कारण त्यांनी मुंबई प्रांत आणि या महाराष्ट्रामध्ये मुंबई राहावी यासाठी आपल्या लेखनाच्या माध्यमामधून जे समाज परिवर्तन केलं ते अतिशय योग्य असं होतं व त्यांची भूमिकाही अतिशय महत्त्वपूर्ण होती. मुंबई महाराष्ट्रामध्ये राहावी आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई राहण्यासाठीचं महत्त्व व्यक्त करत असताना त्यांनी असं म्हणाले होते की गरुडाला पंख व वाघाचे नख काढल्यानंतर जशी परिस्थिती होती तशी जर मुंबई या महाराष्ट्रातून गेली तर महाराष्ट्राची परिस्थिती होईल, म्हणून त्यांनी या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये आपलं योगदान हे मोठ्या प्रमाणात ते दिलेलं होतं. Annabhau Sathe यांनी तेरा लोकनाट्य, तेरा कथा, सहा नाटकं, पंधरा पोवाडे, पस्तीस कादंबऱ्या व सात चित्रपट लेखन केलं. असं मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य निर्माण करण्याचं काम करणारे Annabhau Sathe यांनी कधीही पैशाच्या मागे लागले नाहीत किंवा ऐशारामामध्ये जीवन जगावं याचा विचार केला नाही, तर त्यांनी विचार फक्त समाजामध्ये आपले विचार पोचविण्याचा व समाज परिवर्तनाचा विचार केला. Annabhau Satheni निर्माण केलेलं साहित्य फक्त महाराष्ट्रात व भारतात नव्हे तर अवघ्या जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांचं लिखाण हे सर्व जगाला प्रेरणादायी स्वरूपाचं असल्यामुळं Annabhau Satheenच्या कार्याला शतश नमन करतो.